बीड जिल्ह्यातील केज मतदारसंघाच्या आमदार नमिता मुंदडा यांनी डॉक्टर अशोक थोरात यांच्या संदर्भात विधिमंडळात प्रश्न उपस्थित करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केल्यानंतर आरोग्यमंत्र्यांनी डॉक्टर थोरात यांचे निलंबन केले. या निलंबनाच्या कारवाईनंतर जिल्ह्यातील सामाजिक संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज धरणे आंदोलन केले. चांगल्या अधिकाऱ्याचा बळी राजकारणामुळे जात असून त्यांचे निलंबन रद्द करावे अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली.
काल साडेदहा ते अकरा वाजता विधान परिषदेमध्ये डॉक्टर अशोक थोरात यांची जी अन्यायकारक अशी निलंबन झालेलं आहे त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी सर्व जर आपण जमलेलो आहोत. डॉक्टर थोरात सर जेव्हापासून बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक या पदावर कार्यभार त्यांनी स्वीकारला त्यावेळेसपासून बीड जिल्ह्यातील सर्व आरोग्य सेवेत खाजगी असो या सरकारी असो ह्याच्यामध्ये आमूलाग्र बदल झाला. गोरगरीब लोकांना चांगल्या सेवा मिळू लागल्या. तसेच ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या शस्त्रक्रिया कधी होत नव्हत्या, जसे की सिझेरियन सेक्शन झालं, अपेंडिक्स, हर्निया ह्यासारखे ज्या ऑपरेशन आहेत ते सुद्धा ग्रामीण भागात होत होत व्हायला लागले. तसेच सरांच्या नाविन्यपूर्व कल्पनेतून स्त्री जन्माचं प्रमाण वाढवण्यासाठी सुद्धा सरांनी विविध उपक्रम हाती घेतले. जे काल झालेलं निलंबन आहे ते अतिशय अन्यायकारक आहे. चौकशी पूर्ण झालेली नाही आहे. तर आम्ही सर्व I am एच्या वतीनं, सर्व आपल्या बीड वासियाच्या वतीनं कलेक्टर साहेबाच्या मार्फत आज निवेदन दिलं की जी चौकशी पूर्ण झालेली नाही आहे, जर पूर्ण चौकशी होऊन निपक्षपाती चौकशी व्हावी आणि सरांचं निलंबन रद्द करावं अशी आम्ही या ठिकाणी सर्वांच्या वतीनं मागणी केलेली आहे. बीडच्या सर्व लोकांनी, सर्व स्तरातील लोकांनी सरांना पाठिंबा दर्शविला आहे. ह्याच्यातच आपण त्यांचं कार्य किती चांगलं होतं का किंवा चांगलं आहे ह्याबद्दल काही आपल्याला काही शंका नाही.
थोरात साहेबांचं निलंबन, अशोक थोरात साहेबांचं निलंबन, डॉक्टर अशोक थोरात साहेबांचं निलंबन
मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या. जाणीवपूर्वक राजकीय बळी देणाऱ्या सरकारचा निषेध. कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचा राजकीय बळी देणाऱ्या सरकारचा, कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचा राजकीय बळी देणाऱ्या सरकारचा मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या.
राजकीय निलंबन
मागे घ्या, मागे घ्या.
राजकीय निलंबन
मागे घ्या, मागे घ्या.
सूडबुद्धीने केलेलं निलंबन
मागे घ्या, मागे घ्या.
राजकीय निलंबन सूडबुद्धीने केलेलं निलंबन अरे या आमदाराचं करायचं काय?
मागे घ्या, मागे घ्या. मागे घ्या, मागे घ्या.
या आमदाराचं करायचं काय?
राजकीय निलंबन मागे.
झालंच पाहिजे. पैसे घेऊन प्रश्न विचारणाऱ्या आमदाराचं करायचं काय? पैसे खाऊन प्रश्न विचारणाऱ्या आमदाराचं करायचं काय? पैसे खाऊन प्रश्न विचारणाऱ्या आमदाराचं करायचं काय? या भ्रष्ट आमदाराच्या नावाने बॉम्बला रे बॉम्बला, या भ्रष्ट मुंदडा नावाने बॉम्बला रे बॉम्बला, या भ्रष्ट आमदाराच्या नावाने बॉम्बला रे बॉम्बला.